लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर होत चालले असून याकडे स्थानिक प्रशासनाने लक्ष देण्याची गरज असल्याचे व्यापारी वर्गासह नागरिकातून बोलले जात आहे. गावातील शुक्रवार आठवडी बाजाराच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज चौकासह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात प्रचंड गर्दी उसळते. बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांच्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांची गर्दी इतकी वाढते की संपूर्ण चौकात वाहतूक ठप्प होते. यामुळे नागरिक त्रस्त झाले असून वाहतूक व्यवस्थापनाचा अभाव जाणवत आहे. प्रत्येक आठवड्याला शुक्रवार बाजार दिवशी वाहनांची रास उभी राहते. चौकात मोकाटपणे पार्किंग केल्याने आणखी अडथळा निर्माण होतो. यामुळे रुग्णवाहिका अथवा आपत्कालीन सेवा देखील अडकून पडतात. शाळकरी विद्यार्थी, महिला आणि वयोवृद्ध यांना याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकासह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात वाहतूक नियंत्रित करण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त दर शुक्रवार आठवडी बाजार दिवशी ठेवणे गरजेचे असल्याचे स्थानिक नागरिकासह व्यापारी वर्गातून मागणी होत आहे. आठवडी बाजाराच्या दिवशी वाहतुकीसाठी स्वतंत्र बंदोबस्त ठेवावा, पार्किंगसाठी स्वतंत्र जागा निश्चित करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकासह व्यापारी वर्गातून केली जात आहे.